नमस्कार मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आता आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अलीकडेच झालेल्या भव्य bailgadasharyat Nimsod या ठिकाणी रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर व बावऱ्या हे एक प्रथम क्रमांक व 1,11,111चे मानकरी मित्रांनो निमसोड या मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवून झालेले होते. त्याचबरोबर भव्य bailgadasharyat Chorade या ठिकाणी झालेल्या मैदानामध्ये देखील रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर आणि आदत किंग भुंगा या जोडीने प्रथम क्रमांक पटकावलेला होता. प्रथम क्रमांक व 1,01,555 रुपयाची मानकरी ही जोडी मित्रांनो झाली होती. म्हणजेच मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा सलग दोन मैदानामध्ये दोन प्रथम क्रमांकाचा मान बकासूरनं पटकावलेला आहे. आता येणारं मैदान हे बकासूरची हॅट्रिक ठरणार आहे. तर मित्रांनो, पाहूया आपला बकासूर हा हॅट्रिक करण्यासाठी आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहूयात. bailgada चालक मालक यांच्यासाठीच खुशखबर. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य दिव्य bailgadasharyat Gondavale Khurd, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी रविवार दिनांक 25/8/2024 रोजी सकाळी 8 वाजता हे मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल असं हे भव्य आणि दिव्य मैदान गोंदवले खुर्द या ठिकाणी रविवारी 25/8/2024 रोजी होणार आहे. या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक 1,01,111, द्वितीय क्रमांक 71,111, तृतीय क्रमांक 51,111, चतुर्थ क्रमांक 31,111, पंचम क्रमांक 21,111, सहावा क्रमांक 15,111, सातवा क्रमांक 11,111 आणि आठवा क्रमांक 7,111 अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर प्रश्न पडला असेल बकासूर या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, समालोचकांनीही कालपासून झालेल्या शेवटच्या मैदानामध्ये सांगितलं होतं की इथून पुढे येणाऱ्या मैदानांमध्ये आम्ही समालोचन करणार नाही. त्यांचा एक ठाम असा निर्णय विलास पैलवान यांच्या बाबतीत मित्रांनो झालेला आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, समालोचक जर मैदानामध्ये नसतील तर मैदान हे कसं होणार आणि काय मैदानामध्ये घडणार याची आपण कल्पना करू शकत नाही मित्रांनो. विदाऊट समालोचक जर नसतील तर हे मैदान ही कशी पार पडणार हा मोठा विषय मित्रांनो हे समोर राहणार आहे. त्याबाबत काहीतरी निर्णय मित्रांनो लवकरच घेण्यात येणार आहे. तर असो मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला या रविवार होणाऱ्या एक आदत एक बैल मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूर हा या मैदानामध्ये आपली एक नंबरची हॅट्रिक करेल का हेच पाहण्यासारखं राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. धन्यवाद.